नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम TOP 10 न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे शहरातील येरवडा परिसरातून पुन्हा एकदा ड्रिंक अँड ड्राईव्हचा प्रकार समोर आलाय. मद्यधुंद अवस्थेत भरधाव चारचाकी गाडीने एका दुकानाला जोरदार धडक दिली. हा प्रकार येरवडा येथील शहा दवल बाबा दर्गाजवळ 2 सप्टेंबरला मध्यरात्री 3च्या सुमारास घडलाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या अपघातात दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पुण्यातील 3 मेट्रो स्थानकांची नावे बदलणार असल्याची माहिती मिळते. नाव बदलण्यासंदर्भात गॅझेटही लवकरच प्रसिद्ध होणार आहे. ज्या मेट्रो स्थानकांची नावं बदलण्यात येणार आहेत त्यामध्ये बुधवार पेठ, मंगळवार पेठ आणि नाशिक फाटा या स्थानकांचा समावेश आहे. तसाच प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. त्यामध्ये बुधवार पेठ स्थानकाचं नाव कसबा पेठ स्थानक, मंगळवार पेठ स्थानकाचं नाव RTO स्थानक आणि नाशिक फाटा स्थानकाचे नाव कासारवाडी असं करण्यात येणार आहे. पुण्यातून एक विचित्र अपघाताची घटना समोर आली. वारजे ब्रिजवर तब्बल 10 वाहने एकमेकांना आदळल्याची घटना घडली. ही घटना 2 सप्टेंबरला मुंबई बंगळुरू रस्त्यावर 7:30च्या सुमारास घडली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अपघातग्रस्त वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्या प्रकरणामुळे पुण्यात खळबळ माजली आहे. या प्रकरणात पुणे पोलिसांनी वनराज आंदेकर यांच्या 2 सख्या बहिणी आणि 2 मेहुण्यांना अटक केली आहे. आतापर्यंत या प्रकरणात समर्थ पोलिसांनी 10 ते 12 आरोपींची ओळख पटवली असून काही जणांना अटक करण्यात आली आहे. पिंपरी शहरातून तडीपार केलेले असतानाही पिस्तूलसह वावरणारा गुंड तसेच विक्री करण्यासाठी आलेल्या सराईतकडून पोलिसांनी 3 पिस्तूल आणि 4 जिवंत काडतुसे असा 1,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोंढवा कात्रज रोडवर बोलेरो पिकअप वाहनातून गावठी दारूची वाहतूक होत असल्याचं आढळून आलं आहे. दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथकाने ही पिकअप व्हॅन पकडली असून त्यातील 4,12,000 रुपयांची गावठी दारू जप्त केली आहे. भगत प्रजापती याला अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र ST कामगार कृती समितीच्या वतीने बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन आज 3 सप्टेंबरपासून सुरू करण्यात आले. त्यानुसार तळेगाव दाभाडे ST आगारातील बससेवा बंद आहे. आगारात सुमारे 35 बस असून एकही बस आगाराच्या बाहेर पडली नसून सर्व फेऱ्या बंद आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी एका बँक अधिकाऱ्याचे अपहरण करून त्याला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातल्या लोणी देवकर येथे घडली आहे. गणेश कडाकणे असे मारहाण करण्यात आलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी बँकेचे शाखा व्यवस्थापक यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा 2 सप्टेंबरला बारामतीमध्ये होती. या जनसन्मान यात्रेत बोलताना अजित पवार म्हणाले की मालवणमध्ये काही महिन्यांपूर्वी बसवलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. झालेल्या घटनेबद्दल महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागितली. मात्र या प्रकरणी मुख्यमंत्री आणि आम्हा दोघा उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन केलं. अरे असे कशाला जोडे मारता, धमक असेल तर समोरासमोर या, या शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. हडपसर परिसरात हॉटस्पॉट न दिल्यामुळे कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली.
टोळक्याने गृहकर्ज मिळवून देण्याची एजन्सी चालवणाऱ्या एका व्यक्तीचा कोयत्याने डोक्यात सपासप वार करून निर्घृण खून केला. ही घटना 1 सप्टेंबरला मध्यरात्री 2च्या सुमारास उत्कर्षनगर सोसायटीच्या समोरील फुटपाथ सासवड रोड येथे घडली. वासुदेव कुलकर्णी असं हत्या करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. Pune prime top 10 news या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.